राज्यामध्ये सर्वत्र यात्रा महोत्सवाचा हंगाम सुरू असल्याने सर्वच ठिकाणी यात्रा आणि पालख्यांचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे चैत्र शुद्ध पौर्णिमेला रोहा तालुक्यातील भातसई गावामध्ये असलेले जागृत देवस्थान महादेवी मातेची यात्रा हजारो वर्षांपासून या महादेवी मातेच्या मंदिर परिसरात भरत असून चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या महादेवी मातेचा पालखी सोहळा मोठ्या थाटात संपन्न होतो. महादेवी मातेची मंदिरातून पालखी निघाल्यानंतर झोलांबे कोपरे गावामध्ये फिरते. वर्षाकाठी देव आपल्या घरी येणाऱ्या भावनेने सर्व लोक आपापल्या परीने मोठ्या उत्साहात मातेच्या पालखीचे स्वागत करतात. ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक निघते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण यामध्ये सहभाग घेऊन या पालखी सोहळ्याची शोभा वाढवत असतात. मातेच्या पालखी आणि यात्रा सोहळ्यासाठी मुंबईहून येणाऱ्या गावकऱ्यांची महिनाभर आधीपासूनच जय्यत तयारी असते. झोलांबे कोपरेमधून पालखी निघाल्यानंतर झोलांबे तसेच लक्ष्मीनगरमधून भातसई गावात येते. चारही गावांमध्ये महादेवी मातेच्या कृपा आशीर्वादाने सर्वजण अगदी सुखानंदाने नांदतात. भातसई गावामध्ये पालखीचे मोठ्या थाटात स्वागत करून मोठ्या आनंदाने पालखीची मिरवणूक निघते. चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी दुपारी बारा वाजता निघालेली पालखी चारही गावात फिरून दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता महादेवी मातेच्या मंदिरात पोहोचते. त्याच दिवशी महादेवी मातेच्या मंदिर परिसरात यात्रा भरते. या यात्रेसाठी आजूबाजूच्या गावातून मानाच्या काठ्या यात्रेमध्ये आणल्या जातात. प्रत्येक गावातून येणाऱ्या काठ्यांमुळे यात्रेची शोभा वाढते. कमी कालावधीत संपन्न होणाऱ्या या यात्रेमध्ये दुकानांची तोबा गर्दी असते. या यात्रा उत्सवासाठी लाखो भाविक येतात. मात्र या यात्रेमध्ये दुकानांची रेलचेल असून पाण्यासह सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्याने ग्राहकांची गर्दी वाढून यात्रेमध्ये लाखोंची उलाढाल होते. या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे गळ लावणीचा कार्यक्रम. बगाड पद्धतीचा हा एक प्रकार आहे. एका व्यक्तीच्या पाठीला लोखंडी गळ टोचून त्याला त्या लाकडी लाटेला लटकवून एक फेरी मारली जाते. अशी आख्यायिका सांगितली जाते की पूर्वी याच ठिकाणी पाच फेऱ्या मारल्या जायच्या. त्याचबरोबर आणखी पाच जणांच्या पाठीला गळ टोचून त्यांची सुद्धा मिरवणूक काढली जाते. आई महादेवी मातेचे भगत असणारे चिंतामण सखाराम खरिवले यांना यात्रेचा पहिला मान असून येणाऱ्या सर्व भाविकांच्या सुखासाठी ते आई महादेवी मातेकडे साकडे घालतात.
गळ लावणीचा क्षण डोळ्यात सामावून ठेवण्यासाठी त्या क्षणाला सर्वच यात्रेकरू अगदी शांतपणे उभे असतात. मात्र हा कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्वजण जाताना या अविस्मरणीय क्षणाचा आनंद सोबत घेऊन जात असतात. यावेळी सर्वच गावकरी, मानकरी या ठिकाणी उपस्थित असून अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभते. मात्र महादेवी माता ही आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आहे. तिचा आशीर्वाद नेहमीच आमच्या सर्वांच्या पाठीशी असतो. यावेळी यात्रा सोहळ्यासाठी काही कमतरता भासली नाही, मात्र यापुढे याही पेक्षा चांगल्या सुविधा देऊन महादेवी मातेचा यात्रा उत्सवाची शोभा वाढविण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल, असे उद्गार भातसई गावचे सरपंच श्री गणेश खरिवले यांनी यावेळी बोलताना काढले.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.